Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
मीरा भाईंदर शहरामध्ये जे काही वातावरण कलुषित होत चाललंय त्या अनुषंगानं आज शनिवार अधिवेशनाला सुट्टी होती आणि त्या दरम्यान मीरा भाईंदर शहरातील आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय आम्ही केला की शहरातील वातावरण कलुषित करण्यासाठी काही बाहेरील व्यक्ती येतात, शहरामध्ये काही जर एखाद्या व्यापाऱ्याला मारहाण झाली तर त्याच्या विरोधामध्ये मोर्चा काढू असं म्हणतात. व्यापाऱ्यांनी स्वतःची एकता कुठलाही पक्षीय ध्वज हातात न घेता जर काढला असेल तर त्याला समर्थन म्हणून काही राजकीय नेत्यांनी आमच्यासारख्यांनी सहकार्य केलं असेल तर लगेच आमची भूमिका वेगळी आहे, आम्ही त्याच्या विरोधात मोर्चा काढू असं सांगितलं जातं. वातावरण कारण खराब केलं जातं. खरं तर मी ह्या शहराचा आमदार गेली वीस वर्ष आहे आणि वीस वर्षापासून लोक माझ्यावर प्रचंड प्रेम करतात. मला युती असताना सुद्धा लोकांनी निवडून दिलं, युती नसताना सुद्धा लोक निवडून देत आहेत. गेल्या निवडणुकीला मी जवळजवळ त्र्याऐंशी हजार मतांना निवडून आलो, ह्या निवडणुकीला जवळजवळ मी एक लाख आठ हजार मतांना निवडून आलो. त्यावेळेस लोकांनी हा विचार केला नाही की प्रताप सरनाईक ठाणेकर आहे त्याला का निवडून द्यायचं, प्रताप सरनाईक मराठी आहे त्याला का निवडून द्यायचं, असा हिंदी भाषिकांनी विचार नाही केला. उलट ते मताधिक्य वाढवण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही पण त्यांची संस्कृती परंपरा ही जतन करण्याचं काम केलं. कारण मीरा भाईंदर शहर हे प्रत्येक राज्यातून म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतच्या प्रत्येक राज्यातून ह्या शहरामध्ये वास्तव्य करण्यात आलेली लोक फार गेल्या अनेक वर्षापासून मनोभावे राहतात. आमचा उत्तर भारतीयांचा काही कार्यक्रम असू द्या, गुजराती समाजाचा काही कार्यक्रम असू द्या, राजस्थानी समाजाचा काही कार्यक्रम असू द्या, काही काही अन्य राज्यांचा कार्यक्रम असू द्या, मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी प्रत्येक राज्याची संस्कृती जतन करतात. पण त्याचबरोबर आमची जेव्हा मंगळागौरची स्पर्धा येते तेव्हा मराठी आमच्या बहिणींबरोबर आमच्या हिंदी भाषिक बहिणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. गणेशोत्सव ही महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा आहे. लोकमान्य टिळकांनी सर्वप्रथम पुण्यामध्ये गणेशोत्सव चालू केला होता. तो गणेशोत्सव आता जगभर पोहोचलेला आहे. परंतु आज जर तसं बघितलं तर मीरा भाईंदरचा बहुतांश हिंदी भाषिक हा गणेशोत्सव साजरा करत असतो. तो हे म्हणत नाही की ही संस्कृती आहे ही महाराष्ट्राची आहे, यांनी जतन केलेलं आहे. ते असा विचार कधी करतच नाही. परंतु काही बाहेरचे नेते येतात, काही जैन विरुद्ध हिंदी किंवा जैन विरुद्ध मराठी असा सामना लावतात. काही वेळेस काही लोक येतात, कोणी हिंदूंच्या नावानं बटेंगे कटेंगे आणि अजून काय काय असेल ते बोलतात आणि जातीयवाद निर्माण करतात. काही मुसलमान नेते मंडळी येतात, ते काहीतरी या ठिकाणी वेगवेगळे बोलत असतात. काही हिंदी भाषा विरुद्ध मराठी भाषा म्हणून <coughs> लोक येतात आणि मराठी अमराठी वाद निर्माण करतात.
असं होता कामा नये. माझ्या पक्षाचे आज बहुतांश नगरसेवक जवळ जवळजवळ बावीस नगरसेवक असताना सर्व सर्वात जास्त नगरसेवक हे आगरी कोळी समाजाचे आहेत. बाहेरून जेव्हा लोक ह्या शहरामध्ये येतात तेव्हा हेच म्हणतात की हे शहर आगरी कोळ्यांचं आहे, आम्हाला आगरी कोळी संस्कृती जतन करायचं आणि आगरी कोळी समाज सुद्धा या सगळ्या हिंदी भाषिकांना आधी अतिशय आईच्या रूपाने पदरात घेऊन काम करत असतो. असं असताना काय गरज आहे बाहेरच्या लोकांना येऊन हे शहरातलं वातावरण खर्च करायची किंवा खराब करायची? माझं असंच म्हणणं आहे, मारहाण करण्यापेक्षा, दादागिरी करण्यापेक्षा, गुंडगिरी करण्यापेक्षा जर आमचे काही मराठी भाषिक आमचे कार्यकर्ते असतील त्यांनी आमच्या शाखांमध्ये बसावं. मी मराठी बाराखडीची पुस्तकं प्रत्येक शाखेला आता भेट देतोय ह्या शहराचा संपर्क प्रमुख म्हणून, आणि त्याचबरोबर ह्या आमच्या मराठी कार्यकर्त्यांनी अमराठी आमचे जे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी.